Maval Loksabha मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीला ही जागा घ्यावी. अनेक Maharashtra मध्ये ॲडजस्टमेंट झालेली आहे, जागांच्या अदलाबदल झालेले आहे, तर मावळातली पण जागा बदला आणि भारतीय जनता पार्टीला घ्या. सरासरी कामगाराचं मतदार असेल आणि जर त्यांचं नेतृत्व लोकसभेमध्ये करणारा उमेदवार, त्यांचं प्रतिनिधित्व करणारा हा कामगाराचाच प्रतिनिधी पाहिजे, कामगारांचे प्रश्न जाणणारा प्रतिनिधी पाहिजे. की हा मतदारसंघ हा जर 70-80% कामगारांचाच मतदारसंघ आहे आणि त्यांचं प्रतिनिधित्व अनेक कामगारांनी आम्हाला त्या ठिकाणी मागणी घातली की भाऊ, ह्या लोकसभेच्या मतदारसंघाच्या माध्यमातून आमचे प्रश्न तुम्ही संसदेमध्ये मांडा.
नमस्कार, मी सागर अलकुंटे आपणा सर्वांचं Max Maharashtra मध्ये स्वागत करतोय. संपूर्ण देशभरामध्ये आता लोकसभा सार्वत्रिक निवडणुका 2024चं जे वातावरण आहे ते निर्माण झालेलं आहे. काही दिवसांपूर्वीच भारतीय जनता पक्षानं आपले उमेदवार जे आहेत Maharashtra भरातले ते जाहीर केले. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर पुणे जिल्ह्यातील maval loksabha मतदारसंघाची जागा जी आहे ते अद्याप निश्चित झालेली नाही आहे. मात्र या लोकसभेच्या जागेवर आत्ता विद्यमान खासदार म्हणून Shrirang Barne हे विराजमान आहेत. मात्र त्यांना उमेदवारी न देता मला उमेदवारी द्यावी अशा प्रकारची जी मागणी आहे ती मागणी राष्ट्रीय श्रमिक आघाडीचे यशवंत भोसले यांनी केलेली आहे. तुम्ही देखील मागणी करतायत. आत्ता Shrirang Barne हे जे आहेत तिथे विद्यमान खासदार आहेत आणि आपण देखील भारतीय जनता पक्षाकडे उमेदवारीसाठी मागणी केली आहे.
Maval Loksabha मतदारसंघ जो आहे यामध्ये एकूण 6 आमदार येतात. विधानसभा 6 आहेत. 6पैकी 5 आमदार हे आमच्या भारतीय जनता पार्टीबरोबर आहेत. 2 तर भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, 2 जे अलायन्सचे आहेत ते त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे, ते आमच्याबरोबरच अजितदादा पवारांचे आहेत, ते आमच्याबरोबरच आहेत अलायन्समध्ये, आणि एक जे आहे ते अपक्ष आहेत, त्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की maval loksabha मतदारसंघामध्ये पिंपरी चिंचवड हा जास्त मतांचा गट्टा असणारं शहर आहे, ज्यामध्ये 90% कामगार वर्ग आहे. त्यानंतर पुढे तळेगाव संपूर्ण इंडस्ट्री बेल्ट आहे, खाली पनवेल, रायगड, उरण, JNPTपर्यंत सर्वत्र या maval loksabha मतदारसंघामध्ये जर 60-70% सरासरी कामगाराचं मतदार असेल आणि जर त्यांचं नेतृत्व लोकसभेमध्ये करणारा उमेदवार, त्यांचं प्रतिनिधित्व करणारा हा कामगाराचाच प्रतिनिधी पाहिजे, कामगारांचे प्रश्न जाणणारा प्रतिनिधी पाहिजे.
आज कोविडच्या कालखंडामध्ये कामगारांचे जे अतोनात प्रचंड हाल झाले, अनेक कामगार देशोधडीला लागले, त्याच्यानंतर अनेकांच्या नोकऱ्या गेल्या, सरकारनं अध्यादेश काढून देखील वारेमाप हाल झाले कामगारांचे. अशा परिस्थितीमध्ये कामगार चळवळीतला एक नेता म्हणून, त्यांचा प्रतिनिधी म्हणून रात्रंदिवस आम्ही राज्यभर त्या लोकांना सावरण्याचं काम केलं. तेव्हा जे मी हाल पाहिले तेव्हा मी विचार केला की हा मतदारसंघ हा जर 70-80% कामगारांचाच मतदारसंघ आहे आणि त्यांचं प्रतिनिधित्व अनेक कामगारांनी आम्हाला त्या ठिकाणी मागणी घातली की भाऊ, ह्या लोकसभेच्या मतदारसंघाच्या माध्यमातून आमचे प्रश्न तुम्ही संसदेमध्ये मांडा. आणि त्यासाठी मी भारतीय जनता पार्टीला विनंती केली. भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे अध्यक्ष प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे जे आहेत, त्या ठिकाणी इतर शंकरराव जगताप आहेत तिथले आमचे अध्यक्ष, त्या सर्वांनाच आम्ही विनंती केली की ही या ठिकाणाहून मावळ मतदारसंघामधून आम्ही चंद्रकांतदादा पाटील असतील, आशिषजी शेलार असतील, सर्वांनाच आम्ही विनंती केली की आपण maval loksabha मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीला ही जागा घ्यावी. अनेक Maharashtra मध्ये ॲडजस्टमेंट झालेली आहे, जागांच्या अदलाबदल झालेले आहेत, तर मावळातली पण जागा बदला आणि भारतीय जनता पार्टीला घ्या. आणि निश्चित स्वरूपामध्ये आज 5 आमदार आपल्याबरोबर आहेत, तर विजय हा भारतीय जनता पार्टीचा होणार. आणि कामगारांचा प्रतिनिधी म्हणून जर संसदेमध्ये पाठवायचा असेल तर मी दावा केलेला आहे की गेली 29 वर्ष या शहरामध्ये मी काम करतो आहे, संपूर्ण राज्यभर राष्ट्रीय श्रमिक आघाडीच्या माध्यमातून काम करतो आहे. विविध कारखान्यांमध्ये, इंडस्ट्रीमध्ये, शासनाच्या विविध खात्यांमध्ये, अनेक रुग्णालयांमध्ये कर्मचाऱ्यांच्या आमच्या संघटना आहेत, त्यांचे पगार वाढवणे, त्यांना परमनंट करणे, त्यांचं आयुष्य घडवणं, ही जर कामं आम्ही करतो आहे तर आम्हाला त्या ठिकाणी जर हा कामगार देश, राज्यातला देशातला कामगारांचा तुम्हाला त्या ठिकाणी मतदान पाहिजे असेल तर त्यांचा एक प्रतिनिधी एकमेव यशवंतभाऊ भोसले जो उमेदवारी मागतोय, मावळातनं आम्हाला द्यावी असे आम्ही मागणी केली आहे.
तुम्ही वरिष्ठांना भेटला, जनता पक्षाला घ्यावी आणि तिथून मला उमेदवारी द्यावी अशा पद्धतीचं तुम्ही जे गळ आहे ते वरिष्ठांना घातले. मात्र वरिष्ठांकडून या संदर्भामध्ये काही पॉझिटिव्ह आपल्याला सांगण्यात आलेलं आहे का किंवा त्या पद्धतीने काही चर्चा झाली का?
सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की मी कालपर्यंत चर्चा चालू होती, परंतु काल मी त्यांना सर्वांना लेखी पत्र पाठवली आणि इथल्या स्थानिक अध्यक्ष जे आहेत त्यांनाही मी भेटलो, त्यांनाही सांगितलं ताबडतोब आपण वरती कळवावं, ही जागा जी आहे ती भारतीय जनता पार्टीलाच सोडावी म्हणून. आणि सर्वांनाही माझा संपर्क चालू आहे. कालच उमेदवारी जाहीर होणार होती, परंतु पत्रकार परिषद काल माझी झाल्यानंतर त्या ठिकाणी बहुतेक विचार चालू आहे. मला खात्री आहे भारतीय जनता पार्टी आज 10 वर्षामध्ये महासत्तेकडं देशाला आपल्या घेऊन चाललेली आहे. जागतिक स्तरावर हा देश महासत्तेकडे जात असताना आपण पाहत असेल मेट्रो आपल्या शहरामध्ये किती प्रगती झाली आहे, मेट्रो झालेल्या आहेत, रेल्वेचे ट्रॅक सुधारले आहेत, नवीन नवीन रेल्वे येत आहेत, दळणवळणाची साधनं चांगली झालेली आहेत, रस्ते अप्रतिम झालेली आहेत. असं इतकं चांगली प्रगती करण्यामध्ये, ह्या सगळ्या महासत्ता बनवण्यामध्ये या देशातल्या सर्वसामान्य श्रमिकाचा प्रचंड मोठा वाटा आहे. त्याच्या घामावर, त्याच्या कष्टावर हा देश प्रगतीपथावर जात आहे. तर त्याची दुखणी काय, त्याच्या अडचणी काय, त्याची संकटं काय आहेत, त्याला नक्की काय पाहिजे. 12 तास त्याच्या जर तळहाताच्या कष्टावरती, घामावरती हा देश प्रगतीवर जात असेल तर त्याच्या अडचणी संसदेमध्ये मांडणारा त्यांचा उमेदवार पाहिजे. आणि दुर्दैवानं आजपर्यंतच्या ज्या याद्या मी पाहतो आहे त्यामध्ये समाजातल्या विविध घटकाचे, जाती घटकातली प्रतिनिधी येत आहेत, परंतु कष्टकऱ्यांचे प्रतिनिधी कोणी येताना दिसत नाही. त्यामुळं मी दावा केलेला आहे की एक तरी प्रतिनिधी Maharashtra तून जर संसदेमध्ये गेला तर तो मॅसेज भारतीय जनता पार्टी ही श्रमिकांच्या नेत्याला देखील नेतृत्वाला महत्त्व देते. त्यामुळं राज्यातले जिथं जिथं भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत त्या सगळ्या उमेदवारांना श्रमिक हजारोच्या मतानं विजयी करतील, लाखोंच्या मतानं विजयी करतील अशी मला खात्री आहे. म्हणून मी मागणी घातलेली आहे.
राष्ट्रीय श्रमिक आघाडीच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्ष जे आहेत आपण कष्टकऱ्यांच्या हक्कासाठी काम करत असताना maval loksabha मतदारसंघामध्ये आपण काय प्रकारची रणनीती समजा आपल्याला उमेदवारी जाहीर दिली तर आपण राबवणार आहात आणि काय पद्धतीने विजय मिळवण्यासाठी आपण प्रयत्नशील असाल?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिल्यांदाच या 19.5 लाख मतदार आहेत, त्यामध्ये 10 लाख मतदार हा श्रमिक आणि त्यांचे कुटुंबीय आहेत. इतका आनंद होणार आहे ना त्यांना की पहिल्यांदा माझ्या परिवारातला माझा नेता जो आमचं काम रात्रंदिवस आमच्यासाठी झटतोय त्या नेत्याला उमेदवारी मिळते म्हणल्यानंतर लाखोच्या मतानं मी विजयी होईल. आणि रणनीती करायची गरज नाही आहे, उत्स्फूर्तरित्या कामगार बाहेर येणार आहे सगळ्या इंडस्ट्रीमधून, सगळ्या उद्योगांमधून, आणि तो प्रचंड मतांना विजयी करेल. बाकी माझी पार्टी आहे, पक्ष आहे, ज्याची ग्रासरूटपर्यंत यंत्रणा मतदान केंद्रापर्यंत मतदारांना नेण्याची यंत्रणा आमच्या पक्षाची आहे आणि माझे नेते सक्षम आहेत यंत्रणा लावायला. रणनीती कुणाला करावं लागते? ज्याला कॉन्फिडन्स नसतो त्याला रणनीती. इथे मला पक्षाला माझ्या कॉन्फिडन्स आहे, आम्ही 400च्या वरती जागा जिंकणार आहोत आणि निश्चित कामगार चळवळीतला एक नेता उभा राहिला तर कामगार लाखोच्या यांनी बाहेर येणार आहेत आणि तुम्ही पाहालच Maharashtra त विक्रमी मतानं मी विजय होईल.
मात्र सध्या maval loksabha मतदारसंघातून Shrirang Barne हे जे आहेत ते खासदार म्हणून या ठिकाणाहून कार्यरत आहेत. त्यांच्या म्हणजे त्यांना उमेदवारी डावलून आपल्याला उमेदवारी दिली जाईल असं तुम्हाला वाटतंय का?
माझा असा दावा नाही की त्यांचं काम कमी आहे किंवा काय असं तसं. माझा असा दावा आहे की माझ्या श्रमिकांचा, ज्यांचं मी गेली 29-30 वर्ष काम करतो आहे, त्यांच्या पाठीशी उभा राहतो आहे. आता 10 वर्ष झाले तर आता त्या या श्रमिकांचे प्रश्न संसदेमध्ये मांडणारा असा एखादा तरी नेता असावा अशी आज Maharashtra तल्या तमाम कामगारांची मागणी आलेली आहे आणि मी या मतदारसंघात राहतो, त्यामुळे आपण मावळात मागावं असं सगळ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आप्पांच्या कामाबद्दल आम्हाला काही दुमत नाही आहे. त्यांचं काम त्यांच्यासाठी जे त्यांच्या लेवलने करतायत ते ठीक आहे, परंतु आज श्रमिकांचा उमेदवार म्हणून त्या ठिकाणी मला उमेदवारी दिली तर निश्चित डोळे झाकून विजय हा भारतीय जनता पार्टीचा मिळेल आणि कुठंतरी कमळ अनेक वर्ष मावळात फुललेलं नाही ते फुलेल.
मागच्या वेळेस जे आहेत पार्थ पवार यांना या ठिकाणी उमेदवारी जी आहे ती देण्यात आली होती, तर त्यावेळेस देखील आपण जे आहे Shrirang Barne यांचं मोठ्या प्रमाणात काम केलं होतं. मात्र Shrirang Barne आता तुमचं काम मोठ्या प्रमाणात करतील का?
निश्चित हा एक प्रोटोकॉल आहे. उद्या जर त्यांना तिकीट डिक्लेअर झालं तर आम्ही सगळे उतरणार त्यांच्यासाठी, आम्हाला मिळालं तर ते आमच्यासाठी येणार. हा धर्म आहे, तो पाळला जाईल.
म्हणजे समजा Shrirang Barne यांना पुन्हा उमेदवारी दिली तर तुम्ही नाराज न होता त्यांचं काम जसं मागच्या वेळेस केलं तसं पुन्हा करणार?
पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मला ते करावं लागणार आहे, मी करणार ना काम.
एकीकडे आपल्याला उमेदवारी मिळावी असं जरी त्यांनी जाहीर केलं असलं तरी देखील Shrirang Barne यांना जरी पक्षाने उमेदवारी दिली तरी माझी नाराजी नसणार आहे. मात्र श्रमिकांचं आणि कष्टकऱ्यांचं नेतृत्व जे आहे ते दिल्लीच्या संसदेमध्ये गेलं पाहिजे, तिथं श्रमिकांचा आवाज जो आहे तो बुलंद व्हायला पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका घेऊन मला maval loksabha मतदारसंघातून उमेदवारी मिळावी असं भोसले सर यांचं मत आहे. Max Maharashtra साठी मी सागर अलकुंटे, पुणे.